खामलोन तालुका बागलाण येथे एका परप्रांतीय महिला मजुराच्या खुनाचा छडा लावण्यात जायखेडा पोलिसांना यश आलं आहे. पोलिसांनी मृत महिलेच्या पंधरा वर्षीय पुतण्याला ताब्यात घेतलं असून त्याच्या विरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार मध्य प्रदेश राज्यातील बडवाणी जिल्ह्यातील राजपूर येथील नानूबाई सखाराम सस्ते ही महिला मजूर खामलोन येथील मंगल लक्ष्मीकांत धोंडगे यांच्या शेतात पत्र्याच्या शेडमध्ये मृतावस्थेत आढळली. या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली होती. घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक तेगबीर सिंग सिंधू संधू आणि उपविभागीय पोलीस अधिकारी नितीन गणापूर यांनी तात्काळ घटनास्थळी भेट देऊन तपासाचे आदेश दिले होते. जायखेडा पोलिसांनी सुरुवातीला आकस्मिक मृत्यूची नोंद केली, पण शवविच्छेदन अहवालात महिलेच्या डोक्यावर हत्याराने मारल्याचं आणि गळा दाबून खून केल्याचं स्पष्ट झालं. त्यानंतर पोलिसांनी खुनाचा गुन्हा दाखल करून तपास वेगाने सुरू केला. सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संदीप चेडे, नानासाहेब पाटील, पोलीस हवालदार देविदास गोविंद, विनोद मोरे, पोलीस नाईक योगेश क्षीरसागर, दिनेश जाधव, सागर शेवाळे, अरुण मनसे, अक्षय पाटील यांच्या पथकाने तपास केला. तपासादरम्यान पोलिसांना आरोपीबद्दल माहिती मिळाली. पोलिसांनी मृत महिलेचा पंधरा वर्षांचा पुतण्या, जो मध्य प्रदेशातील राजपूर येथील रहिवासी आहे, त्याला ताब्यात घेतलं. चौकशीत त्याने खुनाची कबुली दिली. आता पोलीस तो खून का केला याचा सखोल तपास करत आहेत. PrabandhBhumi महाराष्ट्रासाठी विशाल बच्छाव, जायखेडा.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.